निघलो होतो रात्री 1 वाजता, आता वाजले सकाळचे 8. 8 वाजता हा 7:30 वाजता पंढरपूरमध्ये पोहोचलो.
7:30ला ऍक्च्युली आम्ही पोहोचलो पंढरपूरमध्ये.
आता चाललो लोकेशनला. चला बाय, चला bye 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 bye. चल तू चल, बाय. चला आम्ही आता नाक्यावर चाललो रिक्षा करून आणि रिक्षात बघा
फुल फुल कचाकच भरले.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
अर्धवट झोप आणि फोन वाजायला लागले. वाजले ते म्हणजे रात्रीचे 1, 1:15 आणि आम्ही आता निघालोत पंढरपूरला.
1:15. हा, आणि अचानक मध्ये भयानक प्लॅन झालेले. ओ वॉच पडला खाली का? चार्जिंगला लावला होता. हो काय नाही.
अचानक आणि भयानक प्लॅन. साडूंचा कॉल आला, हॅलो मला माहिती नाही, तुम्ही तयार राहा, मी तुम्हाला न्यायला येतो. आता येतो बोलल्यावर कोण नाही बोलत,
हा, कारण मम्मीचं पण बोललेली होती का चला तुम्ही, नाही बोललो.
त्यांना नाही बोललो. आता साडूंचा फोन आला की ते 11 वाजता आम्ही पोचतो 1-1:30 वाजेपर्यंत.
आणि हो.
सो त्यांना आम्ही बोललो तुम्ही घरी नका येऊ, आम्ही अर्ध्या रस्त्यात येतो चौकपर्यंत. सो चला, अचानक मध्ये भयानक सोना डिडूला पण माहिती नसेल, झोपांशीच उठवलं असेल.
<laughs> हो, त्या बिचारा झोपल्या होत्या. टुट्टू शेट पण झोपला होता कारण ताईला व्हिडिओ कॉल केला होता.
येस,
आणि अचानक आम्ही चालत, सगळ्यांना आम्ही सांगितलेलं आम्ही पंढरपूरला नाही जाणार, तिकड जे आपल्या गावातली म्हणजे हो, आणि आपल्या गावातले पण जे पंढरपूरला गेलेत ते पण फोन करून, जसे मम्मीचं त्यांना भेटतात तसे ते फोन करतात.
नाही चाललो नाही चाललो नाही चाललो. शेवटी विठ्ठलाने बोलवलाच. हा भेटताना तसं फोन येत, अरे सासू भेटलेली, अरे मम्मी भेटलेली.
हा, मग तुम्ही नाही का आले, मग तुम्ही नाही का आले असं.
हा सो चला, असं म्हणतात की ह्या दिवशी तरी आपले पाय लागले पाहिजेत.
हा, भूमीला, पंढरपूरच्या भूमीला लागले पाहिजेत.
सो चला, काय योगायोग आहे, शेवटच्या क्षणी पण कॉल आला आम्हाला का तुम्ही निघा.
हो, हा, म्हणजे देवाचीच इच्छा होती का आम्ही तिकडे यावं म्हणून.
मग चाललो. हा का तुम्ही यावा.
सो चला आता बघूयात तिथे गेल्यावर कोण कोण भेटतो आपल्याला.
यस,
आणि डिडू शोना जेव्हा झोपेतून उठेल तेव्हा ते काय त्यांचं काय ते काय रिॲक्ट करतील.
नाही का आता आपण गेले गेलेच उठतील, उठू उठतील म्हणजे उठू.
हा, उठू. <laughs>
सो चला बघूया आता प्रवास रात्रीचा कसा होतो.
हो
प्रवास म्हणजे आम्ही तर झोपणार आहोत.
हो, जिजू पण, जिजूंना एवढा हे आहे का ते रात्रभर गाडी चालवतील, ते नेहमी चालवतात.
हा गाडी चालवते.
आणि आमची छोटीशी बॅग बघा, ती बघा.
येस, सो चला भेटूया आता भाऊ आल्यावर.
<laughs>
सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
हो, सोबत शेठ टुटू शेठ, ओ my God, कोण आहे रे? कोण आहे? ये कुठे चालले? पंढरपूर. टुटू, तू कुठे चाललाय? आई, कुठे बूम?
बूम बूम जागा तुझ्या लाडकीला उठव जा.
कुठे बूम?
अगं तुझ्या पोरीला उठव जा आधी. तिलाच.
कुठे आहे ती? शोना, शोना, माऊकडे आलीस का?
कसं काय उपटत नाही ना?
हाय.
शीट उपटत नाही ना?
हाय हाय कर, हाय कर. झोपेत.
आईस्क्रीमच्या बाजूला आईस्क्रीमच्या पुढे हे बोलतो मी लगे याला आईस्क्रीम पाहिजे.
जय भाऊ, खाशील का पिशील? फक्त खाशील आता.
ही कुठं आहे सोना?
जीजू, हाय.
हा. घरी आता भाऊ आम्हाला लय उशीर होईल, नेक्स्ट टाइम येऊ.
टुटू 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 टुटू.
चला माग.
पक्का.
मनोज, बाय.
टांगा पलटी घोडी फरार.
Thank you आमच्या सोबत जागल्याबद्दल.
चला.
भाऊ या बॅगा मागा ठेवा.
हा.
टांगा पलटी घोडी फरार.
सोना, सोनू, हाय सोनू.
याची काय काढत आहे का?
हा, चिंच खाऊ आणि हे पॉपकॉर्न.
बॅगा मागे चालले ना? यो यो. ओके.
ओके.
तुम्ही चला मागे चला.
सोना, सोना,
कुठं माग? ती कुठे, तू कुठं बसते? इथे येते का तिथे जाते?
<laughs> हाय. काय मी पुढे, मला मागे नाही जमणार.
कुठं बसते? हा बस बस, मला माहिती म्हणून मी बोललो मी माग बसून.
टुटू हाय, टुटू हाय.
काय?
सो गाईज, टुट्टू माझ्याकडे आलाय कारण समोर काहीतरी दिसतंय, फूड कार्निवल दिसतंय. खाऊ पाहिजे का? माऊला अव्वा दे. हा, असं माझ्याकडे कधी येत नाही, पण खाऊ दिसल्यावर अव्वा काय भेटतो? खाऊ पाहिजे? कुठे खाऊ? ते मामा आले बघ, पंकज मामा आले बघ, पंकज मामा आले बघ. जायचं का तिकडे? जायचं? नो. <laughs> जावतम जावतो जावतम जावतम.
चला, निघलो होतो रात्री 1 वाजता, आता वाजले सकाळचे 8. 8 वाजता, हा 7:30 वाजता पंढरपूरमध्ये पोहोचलो.
7:30ला ऍक्च्युली आम्ही पोहोचलो पंढरपूर मध्ये.
आता चाललो लोकेशनला, म्हणजे मम्मीचा दीदीचा आहेत तिथे.
हा, हॉटेलवर चाललो, तिथे फ्रेश होऊ आणि मग थोडस पहिला थोडस झोपू, फ्रेश होऊ आणि मग निघू.
झोपू पहिले, थोडासा फ्रेश होऊ आणि मग निघू. अजून लई लांब आहे हो, तेव्हाची एवढी पब्लिक.
सकाळ सकाळची पण बघा ना, आज मेन दिवस आहे ना आषाढी एकादशीचा.
मेन दिवस आहे हो.
टुटू हाय कर, टुटू हाय कर, टुटू इकडे पण, इकडे बघ, हाय कर, हाय.
<laughs> चला, पूर्ण रात्र प्रवास केलेला आहे. फुल नाईट प्रवास झालाय.
हो, आणि फुल नाईट जिजूंनी गाडी चालवली.
फुल नाईट आम्ही मस्त दोघा झोपलेलो.
मस्त झोपलो. थर्ड रो मध्ये ताईच झोपली. काय ग, झोपली ना?
मा ताई तर घोरत होते.
बसायला जागा
सोना सोना, गुड मॉर्निंग. चला चलो.
ती चप्पल घेऊन घेऊन दमली.
टिट्टू हाय. टिटी हाय.
ऐकर ऐकर ऐकर, मामाला ऐकर.
हाय.
मम्मी पॉप, मम्मी पॉप.
मी पॉप.
उठल्या उठल्या पॉप शोधत होता, लॉलीपॉप.
मी पॉप. कुठं आपण दोघांनाही झोपलो ना.
मला अजून गरगरते,
तू पण ताई झोपलीस.
जराशी झोपले मी भाऊ, 4:30
मग
मला अजून गरगरते.
वाजेपर्यंत तर जागी.
मला असं वाटतं गाडीनं जाऊ. गुड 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 गुड. 2 तासाच्या झोपेनंतर फायनली आम्ही रेडी झालो मस्त.
अरे 2 तास रियाला 3.5 तास एके जाऊ बसून झोपलेली.
गप र.
आणि तू काय करत होता रे?
8ला आलो.
तू काय करत होता?
बघा आई बघ काय बोलते.
हा
तोपर्यंत आम्ही तयार
12:30 वाजलं.
आई बोलते वहिनी आलो तुम्हाला.
करत होतो, तोपर्यंत तुम्ही झोपलेले.
काय बोलते आई?
कोण नाही तुला?
बाबा याला कोण भेट, कोण देईल ऐसा तोंड बघून
भेटली का? काय
किती माझं
याला.
पोर काय
हा,
स्वयंवर स्वयंवर
आता आत्ताच्या आता कधी पकडेल सांग. खाली जाऊन
स्वयंवर ठेवू स्वयंवर.
तुला माझ्या एवढी भारी नाही भेटणार पण.
तुझ्यासारखी पाहिजे पण नाही होती तिची.
पाहिजे नाही काय
आम्ही वलटोली कशी भिशी चिरनेरला.
बघ ग सोना.
सेम पॅटर्न करायला आणेल तो घरात.
मग मग
नको करून ठेवलेला.
आणि आम्ही सर्वजण काय जीजू मी
मग
असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं आहे असं, माझं नाही.
ऐकला. आम्ही सर्वजण वाईट वाईट वाईट.
आता माझं दुःख मी कोणाला सांगू?
हो ना.
यांना सांगलं तर हे माझ्यावरच हसतात उलटे. आमचा येऊन यायला काय
हं.
सांगू तर सांगू कोणाला?
तुमची लक्ष्मी आहे मी.
म्हणून या अशा सेवा खावा लागतात.
माझी माऊ.
म्हणजे सोना, आम्ही सर्वजण वाईट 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 झालो. आमच्या टिट्टू शेट पण वाईट.
आहे नाही कुठं जाईल, नाही कुठं जाईल.
माऊ, माऊ, हे बघ कशी मस्त दिसते.
टिट्टू मस्त दिसते.
तू
कधी ते
पप्पा गुट्टू आता दिसली मला.
मग पापा बरोबर ना, घे बाय, बरोबर ना पप्पा, पोरीची आठवण नाही येत.
आणि ते
हा
अजून एक ब्लॉगर इकडं.
हॅलो, कशात? अच्छा दोघा बी मॅचिंग मॅचिंग गेले.
दोन दिवस पप्पानी शाकाहारी खाले.
टोपी एकच आणली.
मग
पप्पा घ्या मला जाऊ.
मागून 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 वाढून.
मागून कशाला, मला पप्पा भेटलंच नव्हतं.
हे माऊ बा पंचाईल पंचाईल
<laughs> बघलं का त्याने पिशवी माझी आणली, बघली का तोंडाजवळ?
माझी पंचायत, माझी पंचायत, माझी पंचायत.
<laughs> आणि इथे कल्याणताई बसले. हाय, नेपाळ टूर नंतर पहिल्यांदा भेटलो. <laughs> ताई, दीप्ती ताई, आता चालू फोटो काढायला वरती आहे का? अच्छा मावशी, तुम्ही कुठून आहात? अच्छा बालकुमचे. तुम्ही मॅचिंग केलंय का? तिकडे पण बसल्या. हा, तुम्हाला सांगू, माझी पण अशी साडी आहे, पिंक कलर आहे माझा. <laughs> बरे आहेत ना बाकी? हा अच्छा, thank you. No Tanu, खीर कोणाची आहे?
ही राजगिऱ्याची.
भारी लागली. तुला नाही आणली? भारी लागली, मी नाही डबल घेतली.
कल्याणी ताईने अजून हे दिले.
काय
काय काय दिले डिश मध्ये?
काय दिले?
ते
यो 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 विसरला नाही का अजून?
नाही.
ब
फेवरेट. तू ए, तुला खाऊ पाहिजे.
ए ए बे, ए घे घे.
ममने चाय येतो बाबू, घे पिते.
चहा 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 घे.
मम पाहिजे मम.
मम पाहिजे त्याला. हाय हाय कर, हाय कर. तो हाय करते.
नमस्कार माऊली.
हम्म हम्म.
महिमाच बघायला येतात बहुत.
घ्या ना, पिऊन बघा ना, भारी ना.
नमस्कार.
माझी मुलगी तुमची फॉलोअर्स आहे.
Thank you.
ती पण युट्यूबरच आहे.
Thank you.
Gauri Mali.
चला बाय. चला bye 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 bye. ए चल तू चल, बाय. चला, भरपूर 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 गर्दी आहे. चला काका, कुठून आले तुम्ही?
चौक खालापूर.
चौक खालापूर म्हणजे आपल्याच इथून.
आपल्या इथनं.
तिथेच गाडी लावली आम्ही एक खोपोलीला.
ओके.
मग आता निघताय घरी काय थांबताय?
पांडुरंगाचं दर्शन झालं, आता घरी निघतो.
झाला का दर्शन तुमचं? किती तास लागले?
6 तास.
6 तास. चला चला.
बाय.
आणि आम्ही आता नाक्यावर चाललो रिक्षा करून आणि रिक्षात बघा.
फुल फुल कचाकच भरले.
चलो.
पंढरपुरात.
पंढरपूर सवारी चालू झालेली आहे आमची. भरपूर गर्दी आहे, भरपूर. हे बघ.
खूप पब्लिक आहे.
मामी बसली बघ दीदीच्या मांडीवर. दीदी मला, दीदीचं कधी कधी
जाम पब्लिक आहे ना.
जाम जाम.
पंकज मामा, तुम्ही घरी नसल्यावर ना दीदी मला इकडं खांद्यावर बसवते.
हा का?
आता दुपारचे 12 वाजले तरी पण पब्लिक फिरते.
तरी पण. बूम, कशा टुटू बम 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 गँग, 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 गँग.
बास.
पाश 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 चालली ती पाश.
पास नाही, बास.
बस काय बस. हा ही बस.
बस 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 बस. हे तुझी बूम दाखव, बूम दाखव तुझे.
मर्सडीज दाखव आपली, थार दाखव, थार. हे बघ, थार. पिप, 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 पिप. पिप, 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 पिप. सोनाचा काय चाललाय? सोना, डिझेल टाक, डिझेल टाक गाडीत, डिझेल टाक, टाक.
हा, डिझेल टाकते.
पीप, पीप, हा, डिझेल टाक गाडीत.
दे दे बाबूला, दे बाबूला, दे.
दाखवलंच त्याला.
दे आता, दे आता.
डिझेल टाकते.
नको नको, हा नको, दे त्याला.
Yeah.
तीन डिझेल टाकलं. झाला, आता गेली.
बाई.
ए, फोडून देते ते, फोडून देते ते. मामा, फोडून द्या.
झाला.
आता आता गाडीला फक्त पॉलिश करते.
पोलिसांना विचारायचं, सांगतील.
नम, नम, नम.
आता टुट्टू, आता टुट्टू, टुट्टू.
पुण्याला बोल, पुणे जायचं.
अरे टुट्टू.
फलटण पुणे.
आली ली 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 ली. आय! तारा भेटला.
हा.
आ, माझा नाक बघा.
बच बच. पका नाही पिवायचं, बच.
गे. माऊ. माऊ.
कसा?
आता कसा करतो?
त्याच्या नाही बा, अच्छा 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 बा, अच्छा.
आता टुट्टू, आता टुट्टू, आता टुट्टू.
आता तुझा.
आता बच बच, आता बच. आता नंतर.
आता बच बच.
नंतर ऐकत नाही, नंतर आता.
मला पाहिजे.
कशाला तुला पाहिजे?
आता नंतर. नंतर मजा करू ना मग. संपला मग, संपला मग, खपला.
चला, अर्धा पल्ला आम्ही गाठला, अर्धा रस्ता आम्ही गाठला. आणि सोना, काय झालं तुला?
तुम्ही चिडवला ना हो तिला.
नाही, आपला सेल्फी ना दोघांचा. माहिती आहे का, सोनाच्या आणि पंकज मामाच्या भारी सेल्फी आहे. दाखवू मी तो? दाखवू का?
सोना झोपली होती आणि यांच्याच मांडीवर झोपलेली आणि यावेळी तिचा फोटो काढला ना, आता दाखवला उठल्यावर ती लागली रडायला ती.
चला, आता मस्त नाश्ता करू आणि पुढच्या प्रवासाला निघूया.
हो. ताई अजून करते ताई.
चला, भुका बिका लागल्या का नाही तुम्हाला? Bye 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 bye.
bye बाय.
तो झोपून उठला रे.
झोपायची उठला.
पाणी दे दे.
चला बाय कर सगळ्यांना. जी थांबा. चला चला.
चला भाऊजी, बाय बाय. पाणी कोण पिताय का? पाणी प्या. चला, पाऊस आला, पाऊस आला. Bye bye.